आपण आता आहे बाजारवाडी या गावात. भोरपासनं साधारण 10 किलोमीटर अंतरावर हे गाव असेल. ट्रेकिंगची सुरुवात आपल्याला इथनं करायची आहे. इथनं आपण चालत सुरुवात करायची आहे रोहिड्याच्या गिर्यारोहणाला.
माहिती नाही मला.
ही किल्ल्याची माहिती आहे. किल्ला रोहिडा उर्फ किल्ला vichitragad. बाजीप्रभू देशपांडेसारखा हिरा हिंदवी स्वराज्याला याच किल्ल्यात सापडले. आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे. गाडी पार्किंगसाठी जी जागा आहे ती इथं आहे. बाजारवाडी नावाचं खेड आहे, तिथं गाडी पार्क करून आपण वर जायचं आहे. समोर दिसतो तो रोहिडा आहे, त्याचे मोठाले बुरुज दिसत आहेत आपल्याला दोन्ही बाजूला. आणि आता वर जायचं आहे. ते दुपारच्या जेवणाची ऑर्डर दिली, तिथं आम्हाला सांगितलं साधारण 1.5 ते 2 तास लागतील चढायला. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडासा कमी वेळ उतरायला. साधारण 3.5-4 तासांचा ट्रेक आहे. बघूया आता ॲक्च्युअल किती वेळ लागतो तो. या पॉईंटवरून आपल्याला 2 बुरुज दिसत आहेत मोठे, कोणते आहेत ते वर गेल्यावर कळेल. ट्रेकिंग करताना इकडे झाडी वगैरे जास्त नाही आहे, सगळा मोकळा उघडा गड दिसतोय चालायला. त्याच्यामुळं जंगलातल्यासारखं किंवा पाण्यातून जातोय अशी भानगड नाही आहे इथं. सरळ आहे फक्त वरचे मला वाटतं एकच पॅच चढायला थोडासा अवघड जाईल, बाकी काही प्रॉब्लेम होऊ नये. ही डोंगर रांग इकडे कंटिन्यू होती अशीच पुढं या बाजूला. ॲक्च्युअल चढाई गडाची इथनं चालू होते. थोडंसं मी सावलीला थांबतो, आमचे मित्र पण पाठीमागे आहेत, ते पण येतील तेवढ्यात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या 12 मावळांनी भरभरून साथ दिली त्यापैकी एक मावळ म्हणजे हिरडस. दऱ्याखोऱ्यांनी नटलेलं आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे हिरडस मावळ खरोखर भान हरपायला लावणार आहे. खरं म्हणजे रोहिडा व्हिजिट करायला खरं तर पावसाळ्यात यायला पाहिजे, पण आम्ही आलो होतो पावसाळा टळून गेल्यानंतर. त्यामुळं गड जरी हिरवागार दिसत नसला तरी भव्यता मात्र तीच होती. पावसाळ्यात हिरवीगार झालेली गवतं थोडीशी सोनेरी रंगाकडे झुकली होती. उन्हाचा चटका मात्र जोरात लागत होता. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्याच्या गावाजवळ नांदत असलेल्या हिरडस मावळात जसे डोंगर आणि गड किल्ले आहेत, तसंच या मावळानं स्वराज्यासाठी लढणारी नररत्न देखील जन्माला घातली. महाराजांना बाजीप्रभू देशपांड्यांसारखा वीर याच गडावर मिळाला. तसंच जेधे, बांदल, कंक, मालुसरेंसारखी नामांकित लढाऊ घराणी याच भागातली.
म्हणून स्वराज्याचा इतिहास आणि पराक्रम याचं हिरडस मावळाशी घट्ट नातं आहे. गडाची चढाई दुसऱ्या किल्ल्यांच्या तुलनेत खूप सोपी आहे, तरी देखील आपण थांबून थांबून विश्रांती घेत हळूहळू पुढे जाऊ शकतो. खरं म्हणजे या किल्ल्याची निर्मिती ही यादवकालीन आहे. या किल्ल्यावर असणाऱ्या तिसऱ्या दरवाजावरच्या शिलालेखावर मुहम्मद आदिलशाहनं या गडाची दुरुस्ती केली असं नमूद केलेलं आहे. 1666च्या पुरंदरच्या तहानुसार हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन केला होता, पण 1670मध्ये शिवरायांनी तो किल्ला परत घेतला. परत एकदा हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला आणि मग भोरच्या पंत सचिवांनी औरंगजेबाशी झुंजून पुन्हा या किल्ल्याला स्वराज्यात दाखल केलं आणि शेवटी संस्थानं विलीन होईपर्यंत हा किल्ला भोरकरांच्याकडे होता. हा शॉर्टकट होता पण खूप अवघड आहे. आपण आलो गणेश दरवाजाला. तर गडाचं पहिलं द्वार. गडात प्रवेश करताना हा आपल्याला पहिला दरवाजा लागतो, ज्याला गणेश दरवाजा म्हणून ओळखलं जातं. इथून आपल्याला पायऱ्या चढून वर जायचं आहे आणि या पायऱ्या चढून वर गेल्यानंतर जो येईल तो आहे गडाला लागणारा दुसरा दरवाजा. या दरवाजाच्या चौकटीवर काल्पनिक पशु शरभाचे चित्र कोरलेली आहेत आणि हा दरवाजा पार करून आपण उजव्या बाजूला वळलं की इथं आहे भूमिगत पाण्याचं टाकं. बऱ्याच संस्था इथं गड संवर्धनाचं काम करतात, त्यामुळं हे पाण्याचं टाकं अतिशय स्वच्छ होतं. कचरा, पाण्याच्या बॉटल्स किंवा इतर काहीही ज्या टाकाऊ वस्तू होत्या त्या कुठेही आढळल्या नाही. एवढं स्वच्छ पाणी आहे यात. हे पाण्याचं टाकं बघून झाल्यानंतर लगेचच आपल्याला लागतो तो फत्ते बुरुज. आणि याच्या खालीच आम्ही पाण्याचं टाकं बघितलं, ज्याच्यातलं पाणी आम्ही बॉटलमध्ये घेतलं कसं आहे ते बघायला. आणि बुरुजाच्या आतला सीन असा आहे, बुरुजावरून खाली असा हा जंगलवाला परिसर दिसतो, इकडे शेती दिसते आणि हा पुढं येतो कोरीवकाम केलेला दरवाजा आहे, तिकडे जाणार आहे आता आपण. दुसरा दरवाजा ज्याच्यातनं आपण आत जाणार आहोत आणि दोन्ही बाजूला हत्तींची शिल्प आहेत दरवाजावर.
1656 मध्ये शिलालेख कोरलेला आहे. हा किल्ल्याचा जीर्णोद्धार किंवा डागडुजीचं काम जे आहे रिनोव्हेशनचं केलेलं आहे. आत आलं की तलावाला दिलेले आहेत. हा तिसरा दरवाजा मात्र पहिल्या दोन दरवाजांच्या तुलनेत थोडासा भक्कम वाटतो. राजसदर अवशेष असा इथे बोर्ड आहे. सदरेचे अवशेष इकडं आहेत. आता इथं नवीन बांधकाम सुरू आहे. अरे वा, इथं झेंडा बांधायला हे नवीन कन्स्ट्रक्शन करून पाईप उभा केलेला आहे आणि वर झेंडा आहे. हा बुरुज आहे तो भक्कम स्थितीतला आहे. इथं डागडुजीची किरकोळ कामं चाललेली आहेत. हा सदरेच्या जवळ जो बुरुज आहे त्याला सदरेचा बुरुज असंही म्हटलं जातं. गडावरच्या भटकंतीला इथून आपली खरी सुरुवात होणार आहे आणि पूर्ण भटकंती करून झाल्यानंतर, गड फिरून झाल्यानंतर पुन्हा आपण याच जागेवर येणार आहोत. सदरेच्या डाव्या बाजूनं गेलं वाड्याचे अवशेष दिसतात. राजवाड्याचे अवशेष आहेत. राजवाडा अवशेष. इथं आपण आलो की इथे एक पाण्याचं टाका आहे, पण पाणी तिथलं पिण्यायोग्य नाही आहे. हे आहे ते किल्ल्याचं लेआउट दिलेलं आहे. ही पूर्व दिशा आहे. 5 नंबर आहे सर्जा बुरुज आहे. 1 नंबर शिरवले बुरुज. हे तो रोहिडमल भैरवनाथाचं मंदिर आहे.
दगडाची त्या पाटेवर म्हणते.
जुन्या भांड्यांचे अवशेष होय. ओके. आणि हे ते लोक राहायचे ते तेच ना, म्हणजे सेवक मंडळ.
ही घर आहेत ती. हे नवीन बांधलं, पहिले कौलारू होतं.
ओके. बसायला बाकडी टाकलेली आहेत का कशी कुठं?
काय त्या झाडाखाली
मंदिराच्या थोडंसं पुढं आलं की इथे एक मोठं तळं आहे. गडाचे पावित्र्य राखा असं तिथं लिहिलं आहे. बसायला बाकडी टाकलेली आहे, पण ऊन असल्यामुळे आता तिथं बसायचं शक्य नाही. ऊन कमी झाली असती किंवा मग सकाळी लवकर आलो असतो तर तिथं थोडा वेळ बसून आनंद घेतला असता. तर आपण गडाला प्रदक्षिणा घालायची, म्हणजे ज्या गोष्टी बघायच्या आहेत त्या बघता येतील आपल्याला. अजून एका बुरुजावर आलो आपण, तटबंदीवर. हे दामगुडे बुरुज आहे हा.
कोणी बोलणं
किल्ल्याच्या प्रत्येक बुरुजावरून सह्याद्रीची वेगवेगळी रूपं आपल्याला बघायला मिळतात. पावसाळ्यात तर किती मनोहारी दिसत असेल हे सगळं. हा तो चुन्याचा घाणा आहे. इथे हे मोठंसं चाक दिसतंय आणि इथं हा गोल फिरवून किल्ल्याच्या बांधकामात दगडांच्या मध्ये चुना भरला जायचा, तसेच चुन्याचा गिलावा देखील केला जायचा. हा चुना चुनखडीच्या स्वरूपात गडावर यायचा आणि तो मळून एकसंध करण्यासाठी हा चुन्याचा घाणा वापरला जायचा. प्रत्येक गडावर असा एखाद दुसरा घाणा आपल्याला पाहायला मिळतो. इथं उजव्या बाजूला खूप सगळी पाण्याची टाकी दिसतात, पण तिथं जाणं खूप अवघड आहे. हो, इथं पण पाण्याचं टाका आहे, पण इथनं एकंदरीत या स्ट्रक्चरवरून असं वाटतं हे पाण्याचं टाका पावसाळ्यात भरलं की इथून ओव्हरफ्लो होत असेल आणि पाणी मग गडाच्या खाली जाते.
आपल्याला घेऊन
हा तो पाटण्या बुरुज.
ते देऊळ बघा.
हा वाघजाईचं,
पाटणे गाव असणार, गावाचं नाव पाटणे असणार.
हा किंवा पाटणखोरे.
हा, ते किती ह्याच्यावरती आहे, जंगलात आहे ते.
वाघजाईचं मंदिर वाघजाई बुरुजावरून ठळक दिसत असलं तरी देखील या पाटणे बुरुजावरनं पण ते मंदिर दिसतं. आणि खाली नजर टाकली की सह्याद्रीच्या कुशीत वसलेली खेडी दिसतात.
दरवर्षी बायपास होत राहू दे. बायपास म्हणजे माहिती नाही, त्याला त्यांची बायपास झाली. बाय म्हणजे मुलगी.
हा आहे वाघजाई बुरुज. पायऱ्या चढून वर गेलं की या बुरुजावरनं पाठीमागं वळून गडाचं सौंदर्य निहाळता येतं. बुरुजावरून गडाच्या बाहेरची बाजू बघायची असेल तर आपल्याला हा कट्टा चढावा लागतो.
या छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. हा तो वाघजाईचा बुरुज आहे. मी वर चढून
ते बघा, इथून वाट आहे जायला.
बघतो याचं सौंदर्य. समोर आहे ते वाघजाईचं मंदिर आहे आणि वाघजाईच्या मंदिराकडे जायला ही आहे ती वाट आहे.
ती मंदिराकडे जायला वाट आहे.
इथनं बरोबर डोंगर माथ्यावरून जाते पूर्ण.
हा विके, त्याला काय मजा येईल त्या मंदिराकडे, विके जबरदस्त मजा येईल.
हा,
कसं एकदम निवांत आहे ना मंदिर.
खरोखर या गडाला ना पावसाळ्यात भेट द्यायला हवं, अर्थातच खूप जोराचा पाऊस नसेल तेव्हा.
त्यावेळी हा गड आणि आजूबाजूचा परिसर हिरवाईनं नटलेला असेल. गडावर फिरताना एक गोष्ट मात्र प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे गडावर होत असलेलं संवर्धनाचं काम. जागोजागी लावलेले माहितीचे बोर्ड, पाण्याच्या टाक्यांची केलेली सफाई, मंदिराची निगराणी, स्वच्छतेचा उपक्रम यामुळं गडाची फेरी खूपच आनंददायी होते आणि लक्षात देखील राहते. पाण्याच्या टाक्यासारखं आहे, याला जाळीनं बंदिस्त केलेलं आहे, येता जाता कोण पडू नये म्हणून.
जाऊ शकतो.
पण इथं खाली पूर्ण सगळं तुटलेलं आहे, त्याच्यामुळं इथून खाली गुप्त वाट होती आणि त्या रस्त्याला मिळत असेल, पण आता ते सगळं तुटल्यामुळं आपल्याला आत जाता येत नाही.
तो याच्याबरोबर बघा, आपण आलो ना तो असा रोड जातोय ना, असा असा पुढे आपण वर चढलो, मला वाटतं ते देवळात जाऊ हा, ते पॅरलल आहे.
इथून फक्त खाली उतरायचं रस्ता दिसतोय.
आपल्याला फक्त फिरायचं होतं.
हा आहे तो सर्जा बुरुज आहे. हा सर्जा बुरुज आणि वाघजाई बुरुज सुस्थितीत आहेत एकदम.
मला वाटतं उंच काहीतरी असणार.
आणि नाही इथं ती निशाण बांधायची काठी होती ना, झेंड्याचा दगड तो तो होता. आणि वर चढायला आहे इकडे. हा बुरुज एकदम चांगल्या स्थितीत आहे. आणि झेंड्याचा दगड आता तिथं काय नाही इनफॅक्ट सुरुवातीच्या ठिकाणी. आणि आता वाजलेत 1:15. आम्ही चढाई चालू केलेली जवळजवळ 10:30 10:45 वाजता. मग टोटल एवढा वेळ लागला आत्तापर्यंत, 1:15 वाजलेत आता. पूर्ण किल्ला चढून बघून झाला, आता खाली उतरायचं आहे रिटर्न. हे सगळ्यात शेवटी आलेला पण दरवाजा आहे, ज्याच्यावर हत्तींची शिल्प कोरलेली आहेत. आणि आता आपण आलेल्या वाटेनं परत परत जायचं आहे. हा सीन दिसतो इथून सगळा. हा एक बुरुज आणि खाली गाव. छोटेखानी असलेला हा रोहिडा तरुणांच्या बरोबर लहान मुलांना देखील आरामात सर करता येण्यासारखा आहे. आणि या रोहिड्याची सफारी अवघ्या एका दिवसात होत असली तरी त्याच्या सफरीचा आनंद मात्र न मोजता येण्यासारखा आहे.